आपण आतापर्यंत हिरवी केळी ऐकली असेल, पाहिली असेल, पण लाल केळी हा शब्द ऐकल्यावर प्रत्येकाला आश्चर्य वाटलं असेल. मात्र नाही, हिरव्या केळीप्रमाणेच देशात लाल केळीचे सुद्धा लागवड केली जाते. लाल केळी कशी असते हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला जैन उद्योग समूहातर्फे आयोजित हायटेक शेतीचा नवा हुंकार या कृषी महोत्सवाला भेट द्यावी लागेल. जळगावातील जैन उद्योग समूहातर्फे जैन हिल्स येथे आयोजित हायटेक शेतीचा नवा हुंकार या कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कृषी महोत्सवात शेतकऱ्यांना मार्गदर्शनासाठी 70 ते 80 पिकांची प्रात्यक्षिक मांडण्यात आली आहेत. यात केळीच्या 7 ते 8 प्रजातींमध्ये लाल केळी ही शेतकऱ्यांच्या आकर्षणाचा बिंदू ठरत आहे. महोत्सवामध्ये केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी लाल केळीसुद्धा लागवडीसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. बघा, या लाल केळीबाबतची सविस्तर माहिती दिली आहे केळी तज्ज्ञ डॉक्टर KB Patil यांनी.
खरं तर सगळ्यात आधी नमस्कार. लाल केळीच्या सोबत आपण या ठिकाणी या जैन कृषी महोत्सवाच्या निमित्ताने ज्या 6 व्हरायटींची लागवड केली आहे त्याच्यामध्ये लाल केळी ही एक आहे. लाल केळी बेसिकली ही केरळ आणि तामिळनाडू या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाल केळीची शेती केल्या जाते. त्याचं कारण असं आहे की हे एक वाईल्ड लाल जात आणि आपली देशी कॅव्हेंडिश ग्रुप याचं क्रॉस असलेली ही केळी आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या केळीमध्ये कॅरोटिनाइडचं प्रमाण जास्त आहे, मॉइश्चरचं प्रमाण कमी आहे, साखरेचं प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळे हिच्यामध्ये टिकाऊपणा आहे आणि हिची न्यूट्रिशनल व्हॅल्यू इतर केळीपेक्षा थोडीशी जास्त आहे. परंतु हे सगळं जरी असलं तरी या केळीच्या लागवडीच्या काही फायदे जसे आहे तशा मर्यादा पण आहे. म्हणजे या केळीला warm and humid mild climate लाल केळीला लागतं आणि म्हणून जळगाव असेल, नंदुरबार असेल, बऱ्हाणपूर असेल, आपली ही जी खानदेशच्या पट्ट्यातली जिल्हे केळीची आहेत या जिल्ह्यामध्ये जर आपल्याला लाल केळीची लागवड करायची असेल तर सर्वसाधारणपणे जानेवारीपासून तर मार्चपर्यंत आपण लाल केळीची लागवड एप्रिल महिन्यापर्यंत करू शकतो. त्याचं कारण असं आहे की फ्लावरिंग म्हणजे केळीची वेन होणे, फ्लावरिंग होणे आणि केळीची कापणी होणे ह्या दोन्ही ज्या प्रक्रिया आहे ह्या प्रखर तापमानाच्या आधी त्या पूर्ण झाल्या पाहिजे. म्हणजे लाल केळीची जी लागवड आहे ही मार्च एंडिंगपर्यंत जर कापणी पूर्ण झाली तर आपल्याला उत्तम प्रकारचा रंग या केळीला मिळतो आणि हीच कापणी जर का उष्णतेमध्ये गेली तर तो जो लाल रंग आहे त्याच्यावर हिरव्या छटा यायला सुरुवात होते. म्हणून लाल केळीच्या लागवडीला आणि कापणीला जे शेड्यूल आपण दिलेलं आहे जैन तंत्रज्ञानाने त्याला फॉलो करणं गरजेचं आहे.
खऱ्या अर्थाने उत्पन्न वाढीमध्ये या केळीचं उत्पादन ग्रँड नाईन या केळीपेक्षा कमी आहे. म्हणजे घडाचं जे वजन आहे हे साधारण 15 ते 20 किलोच्या दरम्यान याचा घडाचं वजन असतं. ही एका एकरामध्ये साधारण 1200 झाडं या ठिकाणी आपण लावली आहे. ही उंच जात आहे, खूप उंच होते, 25 ते 30 फूट याची उंची आपण बघितली आणि म्हणून साधारण एका एकराला हातामध्ये 1000 ते 1100 झाडं मिळतात. म्हणजे 20 ते 22 टन प्रति एकर या लाल केळीचं उत्पादन आहे. परंतु तिला 30 रुपये किलोच्या खाली भाव नाही आहे आणि म्हणून जर 20 किलोचं 20 टनाचं जरी एकराला उत्पादन आलं तरी 6 लाख रुपये आपल्याला मिळतील अशा प्रकारचं इकॉनॉमिक्स या रेड बनानाचं आहे. आणि म्हणून आपण याच्या लागवडीचा विचार हा प्रामुख्याने, मी तर असं म्हणेल संपूर्ण महाराष्ट्रासाठी की आपण जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये या केळीचा विचार न करता आपण नाशिक आहे, पुण्याचा काही भाग आहे, कोकण आहे, ठाणे आहे, पालघर आहे, रायगड आहे, सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे आणि कोल्हापूर आणि सांगलीचा काही भाग आहे, ज्या ठिकाणी तापमान 40 अंशाच्या वर जात नाही, ज्या ठिकाणी तापमान हे 14-15 डिग्रीच्या खाली येत नाही, अशा ठिकाणी जर रेड बनाना आपण केला तर याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मिडल ईस्टमध्ये, दुबईमध्ये आणि युरोपियन कंट्रीमध्ये कॉस्मॅटिक लुक या केळीला असल्यामुळे, सुंदर असा लाल रंग या केळीला असल्यामुळे ही आता युरोपच्या बाजारपेठेमध्ये ही केळी खूप चांगल्या पद्धतीने याला मागणी निर्माण झाली. तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून तिच्या लागवडीचं नियोजन करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. खऱ्या अर्थाने लाल केळीला सुद्धा CMV येऊ शकतो, परंतु लाल केळी ही CMVला थोडीशी रेजिस्टंट आहे, थोडीशी रेजिस्टंट आहे. त्याचं कारण असं आहे की हिची वाढ फास्ट आहे, बरोबर, हिला ग्रीनरी कमी आहे आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हिचं वजन कमी असल्यामुळे आणि वाधा कमर्शियल ग्रँड नाईनपेक्षा कमी असल्यामुळे ही केळी कापणीला येऊ शकते. म्हणून आपण एक असं म्हणू शकू की CMVच्या कंडिशनमध्ये सुद्धा आपण लाल केळी लागवड करू शकतो, पण लाल केळीला CMV येणार नाही असं आपण म्हणू शकत नाही, तिच्यावर सुद्धा CMVचा अटॅक होऊ शकतो.